नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainment मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज व्हेजिटेबल पराठा ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. व्हेजिटेबल पराठा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाची कणिक पोळी बनवण्यासाठी, एक वाटी चणा डाळीचे पीठ, पिठाचा घोळ बनवण्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार, दोन हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी बारीक चिरलेले गाजर, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी बारीक चिरलेले टमाटे, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव वाटी शिमला मिरचीचे तुकडे, अर्धा इंच आले बारीक केलेले, तीन चार लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, पाव वाटी सुके खोबरे बारीक केलेले, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धी पळी तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, दोन तीन चमचे साजूक तूप. अर्धी पळी तेल, हिरव्या मिरच्या, जिरे, हिंग, आले, लसूण सर्व परतून घेऊ. गाजर टाकलं, कांदा टाकला, कांदाही परतून घ्यायचा. मीठ टाकलं, हळद टाकली, शिमला मिरचीचे तुकडे टाकले, खोबरं टाकलं, बारीक केलेले टमाटे टाकले, कोथिंबीर टाकली. सर्व वस्तू परतून झाल्यात. गॅस बंद करायचा. पराठ्यासाठी मिश्रण तयार झालं. तवा तापायला ठेवला. पराठा बनवण्यासाठी डाळीच्या पिठाचा घोळ बनवून घेऊ. मीठ टाकलं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. पिठाचा घोळ तयार झाला. पोळी लाटून घेऊ.
पोळी लाटून तयार झाली. पोळी जास्त जाडही लाटायची नाही आणि बारीकही लाटायची नाही. पोळी शिजवून घेऊ. गॅस मंद आहे. पोळी शिजलेली आहे. पोळीवर सारण टाकून घेऊ. डाळीच्या पिठाचा घोळ टाकून घ्यायचा. पोळी उलटवून घ्यायची. गॅस मंद आहे. आपला पराठा तयार झाला. एक चमचा साजूक तूप टाकायचं. पराठा कोणत्याही चटणीबरोबर आपण खाऊ शकतो. याप्रमाणे सर्व पराठे बनवून घ्यायचे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.